नमस्ते. अ, खूप I V F fail झालेले कपल्स आम्हाला सेकंड ओपिनियन करता कन्सल्ट करतात आणि त्यावेळी त्यांचा प्रश्न असतो, दोन प्रश्न असतात की डॉक्टर मला सांगा की माझं I V F का फेल झालं, आणि दुसरं सपोज मला परत I V एफच करायला लागेल का, आणि चुकून I V एफच करावं लागेल तर मला काय बदल केले पाहिजे. तर मला वाटतं की I V F का फेल झालं ही चर्चा I V F fail झाल्यावर करणं हेच चुकीचं आहे. माझ्याकडे I V F चालू करण्याच्या आधी म्हणजे before embarking on an I V F cycle आम्ही आधी डिटेल डिस्कशन करतो की तुमचं I V F का फेल होऊ शकतं. आणि I V एफचं पहिलं इंजेक्शन देण्याच्या अगोदर आम्ही डिस्कस करतो की जर हे I V F fail झालं आणि तुम्ही माझ्याकडे हा प्रश्न घेऊन आलात तर माझं त्याकरता उत्तर काय असणार आहे. ह्याला शेअर्ड डिसिजन मेकिंग म्हणतात. आणि ही सगळी माहिती त्या पेशंटला असल्यामुळे योग्य निर्णय ते क्लायंट्स घेऊ शकतात. आणि एखादं फेल झालेलं I V F झालं तरी त्यांना पुढे काय करायचं हा मार्ग स्वच्छ कळत असतो. दुसरी गोष्ट, I V F fail होण्याची जी कारणं असतात त्याच्यात गर्भाची काही कारणं असतात, एन्डोमेट्रियमची कारणं असतात, म्हणजे गर्भाशयाची कारणं असतात, किंवा just could be just simply bad luck. आणि मा-, मला वाटतं मी ह्याच्यावरचे वेगळे व्हिडिओज मी नंतर करेन. दुसरा महत्त्वाचा प्रश्न असतो की जर I V F fail झालं तर परत I V एफच करायला लागेल का? कारण घरात सगळं वातावरण अशी निर्मिती असते की वेळ आपण एवढा मोठा खर्च केला, एवढी मोठी ट्रीटमेंट घेतली, एवढी बेटर्स दिली वगैरे वगैरे आणि ते फेल झालं. आता I V F पण फेल होतं ह्याचा अर्थ तुमचा प्रेग्नन्सीचा चान्सेस कमी आहे. खूप वेळा ते कपलच स्वतःला समजून घेतं की वेळ आता आपला चान्सेस कमी आहे, खरोखर परत एवढे मोठे लाखो रुपये खर्च करायचे का? आणि तुम्हाला माहिती आहे का, dropout rate after one I V F failure is beyond twenty percent. त्यामुळे काही जण ट्रीटमेंट घेणंच बंद करतात. तर मी सांगू इच्छितो की I V F fail झाल्यावर परत I V एफच करणे असं गरज नाही आहे. खूप वेळा आपण परत नैसर्गिक प्रेग्नन्सीकडे पण जाऊ शकतो. आपण सिम्पल सिम्पल ट्रीटमेंट देऊन पण प्रेग्नन्सी देऊ शकतो. एस्पेशली जे मेल फॅक्टर्स असतात किंवा ज्यांना अनएक्सप्लेन्ड इन्फर्टिलिटी असते, ज्यांना पॉलिसिस्टिक ओव्हरी असते, ज्यांना सिंगल ट्युबल प्रॉब्लेम असतो, इव्हन ज्यांना पुअर ओव्हेरियन रिस्पॉन्स रिझर्व असतो, अशांना नॅचरल प्रेग्नन्सी मिळणं शक्य आहे. मी एक उदाहरण देतो की माझं एक कपल आहे, त्यांना प्रेग्नन्सी मिळत नाही आहे, त्यांना खूप ओव्हेरियन रिझर्व कमी आहे, वयही अडतीस आहे आणि they are trying for pregnancy. आणि आमच्या काउन्सिलिंग राऊंडमधून गेले आणि अल्टिमेटली ते म्हणाले की डॉक्टर तुम्ही एग डोनेशनला जावा, कारण आपण खूप प्रयत्न केले आणि आम्हाला अंडच आमचे नीट तयार होत नाही. म्हणजे त्यांचं अंड एकच तयार होतं, छोट्या छोट्या ट्रीटमेंटने तयार होतं, पण प्रेग्नन्सी मिळेना झाली. तर we went through positive counselling. आम्ही खूप त्यांना पॉझिटिव्ह काउन्सिलिंग केलं. Then they went through our meditation programs. So preparation of करता I V एफच्या मेडिटेशन प्रोग्राम ह्याच्यातून गेले आणि त्यांचे एग डोनेशन करता इव्हन त्यांनी पैसे भरले, त्यांचे डोनर एग्स तयार पण झाले, एम्ब्रिओज पण आम्ही तयार केले. मग आम्ही त्यांना बोलवलं की वेळ या दिवशी या आणि आपण ट्रीटमेंट चालू करूया.
आणि गेस what, त्या दिवशी ते कपल आलं आणि ती म्हणाली की डॉक्टर, माझी पाळी चुकली आणि ती प्रेग्नंट होती. म्हणजे तिला नैसर्गिक प्रेग्नन्सी या वेटिंग पिरियडमध्ये मिळाला होता. त्यामुळे हे सग I V F fail झाल्यावर परत I V एफच करावं लागतं ही मनोधारणा करू नका. नक्की काही अदर ऑप्शन्स असतील आणि याबद्दल पुढची माहिती पाहिजे असेल तर नक्की आम्हाला सेंटरला व्हिजिट करा किंवा एखादं व्हिडिओ कन्सल्टेशन करा. Thank you.